नमस्कार मंडळी, ते सकाळ सकाळी झालेली आहे पावसाला सुरुवात आमच्या इकडं आणि हा होता रक्षाबंधनच्या नंतरचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी ना पावसाला चांगली सुरुवात झालेली होती आणि चुलत बहिणी राखी बांधायला आलेली होती भैयाला. त्याचबरोबर मग थोड्या वेळाने तिने राखी वगैरे बांधली, फराळ वगैरे केली.
करते हम्म?
श्रावणी सोमवार होता.
कशी बांधते बघ आत्या बघ.
काय उद्या
अशी बांधायची असते तुम्ही गोल्याला.
ओके, हित बांधे आत गोल्यार मग आतलं गोल्याला बांधून तुला काढू गोळ्याला आता गोळ्याला काढू दे.
हम्म. हम्म? काढू दे का?
शिवताला दाख.
हम्म.
बस भावाच्या मांडीवर
शिवताय हाय कर सगळ्यांना, हाय कर इकडं मोबाईल मध्ये.
नाही करणार आहे.
बाळ झोपलं की
हम्म. पाय
गोल्याला बांधायची होती की गोलू.
झोपला दे आता.
राखी बांधली आणि त्यानंतर एक चुलत भाऊ आला होता, तर तो पण आला. त्याच्यानंतर थोड्या वेळ बसला वगैरे आणि ते दोघंजणं गेले गावाकडे. आणि त्याच्यानंतर मग भैया, इशू, प्रतीक्षा, सिया ते सगळे गेले होते महादेवाला चिंचगाव टेकडीवरती. तर आल्यानंतर त्यांनी असे दोन डॉक्टर सेट आणले होते, तसले मास्क आणले होते आणि शिवसाठी ट्रॅक्टर वगैरे आणला होता. तर दाखवत होते खेळणे आणि इशू दाखवत होती मला मास्क घालून कसं वाटतंय ते. इकडे सियाचं चाललं होतं ट्रॅक्टर खेळायचं. तर मी झोपले होते आणि एकदम सिया आली, मी एकदम घाबरले ते मास्क बघून.
घाबरले ना मी सियू, हा घाबरले ना मी. तर बाबांना दाखवून या, दाखव बरं बाबांची काय रिएक्शन दाखव बघ बरं.
नंतर ती बाबांना पण दाखवायला दे गेली आणि इशू पण नंतर म्हणली मी बघते बाबा घाबरले का ते, म्हणून बाहेर आली होती. तर असं वातावरण झालेलं होतं बाहेरचं. त्याच्यानंतर मग सियाचा आणि इशूचा खेळ चालू झाला. दोघीजणी मास्क घालून एकमेकीला असं भीती दाखवत होत्या. आणि संध्याकाळी मग नंतर जेवणाची तयारी वगैरे झाली. प्रतीक्षाची तिने भात केलेला होता. तर इशू म्हणली मला खायचं आहे आणि मग आणला एका ताटामध्ये, तर तिघं पण खायला लागली आणि सगळे म्हणायला लागले की बाबा तुम्हीच मग आम्हाला चारा. म्हणत होते इशू तो हाताने खा, तर नाही ऐकलं. तिघं पण बघा बसून कसे बाबांच्या हाताने जेवण करतात. तर असा गेला आमचा आजचा पूर्ण दिवस.
वहिनी वहिनी हा शिवबाळा वहिनी.
तू उलटी बसते सो मला चालू येत नाही असं. हा असं हा
खुर्ची आणू का बसायला?
चला. हा बस इथं. चला शोभा चला.
मामा अरे मला बसायला येत नाही रे तिथं.
तू माझ्या मांडीवर बस.
तर मी या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.